जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी, तू ध्यान दे इधर.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी, तू ध्यान दे इधर.
कंधे से मिलने दे कंधा. बस्ती में मस्ती भरी है ना, तालीम जालिम की है ना. ए बस्ती में मस्ती अरे तालीम जालिम वो कान्हा वो शाना सब में है कान्हा, मैया यशोदा ने ढूंढा.
भरी है ना, की है ना.
आणि आज आपण सर्वजण यशच्या मागे समर्थपणे उभे आहात. जे स्वर्गीय दत्ता काकाने सामाजिक राजकीय क्षेत्रात जी भव्य कामगिरी करून दाखवली, तीच आपण यशच्या मागे ताकदीने तसंच उभं राहावं. जो सामाजिक आणि राजकीय वैभवाचा वारसा आहे, तोच आपण सर्वांनी यशला पाठिंबा देत राहावा आणि यशच्या मागे उभं राहावं. आपण सर्व तयार आहो यशच्या मागे उभं राहायला. यशला हे वैभव आपण सर्वांनी परत मिळवून द्यावे ही आपल्या सर्वांना विनंती करतो.
बस्ती में मस्ती भरी है ना, तालीम जालिम की है ना. ए बस्ती में मस्ती अरे तालीम जालिम वो कान्हा वो शाना सब में है कान्हा, मैया यशोदा ने ढूंढा.
भरी है ना, की है ना.
गेले आपण 25 वर्ष झालं आपण हा मंडळ स्थापन करून. खरं तर ह्या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय हे फक्त काकांना आणि माझ्या सहकाऱ्यांना जातं. सगळ्यांना विनंती, या मंडळाच्या सगळ्या सहकाऱ्यांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
यश साने या ठिकाणी खूप चांगलं काम करतो. अतिशय लहान वयामध्ये त्याच्यावरती ही जबाबदारी पडली. आता प्रमोदनी सांगितल्याप्रमाणे तर म्हणजे काका असते तर यश आता बाजूला कुठेतरी उभा असता, परंतु आज त्याच्यावरती जबाबदारी पडली. आपण सगळेजण त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत, आहोत ना? आणि यश पण खूप चांगलं काम करतो. जे काम काकांना अपेक्षित आहे, काकांनी जे काम सुरू केलं ते काम पुढे नेण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होतोय. त्याचे सर्व काकांचे जे मित्र परिवार आहेत, त्या काकांचे जे सर्व सहकारी आहेत, ते खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभे आहेत.
टांगे वाले की ये टोली, हो जय बजरंग बली की ये बोली. टांगे वाले की जय बजरंग बली की।
ये टोली,